नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भावांनो, बकासुर उद्या सात जानेवारीला पळणार का याचीच आपण अपडेट देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला पूर्ण अशी अपडेट कळेल. पण त्याच्या आधी सर्जा सर्जाला खूप खूप शुभेच्छा. एक नंबरचा मानकरी झाल्याबद्दल. चांगलीच अशी गाडीला स्पीड देखील लागली होती, गटाला पण, सेमीला पण आणि फायनलला देखील. खुल्ला फायनल म्हणजे मित्रांनो एक नंबरचे मानकरी झाले. तर मित्रांनो, एक आदत एक बैलचा मैदान आहे सात जानेवारी रोजी. हा मित्रांनो, सात जानेवारी रोजी, जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय, दोन दोन मैदान आहेत. तर त्या दोन्ही मैदानपैकी आपल्याला बकासुर हा कोणत्या मैदानात पळताना दिसणार? तर मित्रांनो, फिक्स अपडेट देतोय, बकासुर हा किन्नई केसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार. मित्रांनो, किन्नई केसरी बक्षिसाचे स्वरूप देखील तुम्ही बघू शकताय. एक एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांक अठ्ठ्याऐंशी, तृतीय सत्याहत्तर देखील तुम्ही बघू शकताय मित्रांनो. आणि या मैदानात आपल्याला बकासुर आणि वादळ आपल्याला पळताना दिसणार मित्रांनो. महाराज साम्राज्य हे देखील मित्रांनो उद्याच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार नाही आहे. तर नक्कीच उद्याच्या मैदानात टॉपचाच पैरा असेल हीच मी विनंती करतोय. आणि उद्या नक्कीच आमच्या देवाला गुलालात राहू दे. तर मित्रांनो, उद्या एक टॉपचाच पैरा असणार आहे आणि उद्या नक्कीच गुलाल पण घेईल असंच विनंती करतोय देवाशी, कारण की गेल्या मैदानात देखील आपल्या देवाची हार झाली मित्रांनो. तर नक्कीच या मैदानात बकासुर हा गुलाल घेईलच आणि टॉपचा पैरा देखील असणार आहे, पण तो पैरा कोणता अजून समजला नाही मित्रांनो. तर नक्कीच आज गट क्रमांक देखील काढणार आहे मित्रांनो लाईव्ह लॉट. तर त्याचे देखील अपडेट आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.